नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत बत्तीस इंच छातीचा प्रिन्सेस कट ब्लाऊजचं परफेक्ट फिटिंग कसं करायचं. इथं बॅक पार्ट घेतलेला आहे. बॅक पार्टला इथं जे काही तयार उंची आहे ब्लाऊजचं ते मार्किंग करून घ्यायचं. इथं साडेतेरा ब्लाऊजचं तयार उंची होते, तर साडेतेराला मार्किंग करून घेतलं. आता इथं शोल्डर जोडून घ्यायचं आहे. पाठीमागचा भाग हा उलटा सरळ ठेवलेला आहे आणि जो काही पुढचा पार्ट आहे तो त्याच्यावरती उलटा ठेवून घ्यायचं. आणि जे काही उंचीचं मार्किंग करून राहिलेलं मार्जिन असेल तेवढं मार्जिन पकडून इथं शोल्डर जोडून घ्यायचं. शोल्डर जोडताना स्टार्टिंग आणि एंडिंगला लॉक करून घ्यायचं आहे शिलाई आणि डबल शिलाई हे कंपल्सरी देऊन घ्यायचं. इथं एक शोल्डर जोडून झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरा पण शोल्डर जोडून घ्यायचं. जो काही पाठीमागचा भाग आहे तो सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती दुसरा पार्ट उलटा ठेवून घ्यायचं. म्हणजे दोन्ही साईडचे उलटा पार्ट हे वरच्या साईडने आलं पाहिजेत आणि सरळ भाग हे दोन्ही आतल्या साईडने गेले पाहिजे. अशा पद्धतीने इथं शोल्डर जोडून झालेला आहे. इथं जे काही शोल्डरमध्ये थोडंफार कमी जास्त असेल तर ते कट करून इथं सेम करून घ्यायचं आहे. इथं आता पाठीमागचा भाग हा अशा पद्धतीने सेंटरमधून फोल्ड केलेला आहे आणि सेंटरला जो काही हुकपट्टीचा पार्ट आहे तो सेंटरला बरोबर ठेवून घ्यायचा आहे आणि पुढचा आणि पाठीमागचा भाग सेम येत आहेत की नाही ते चेक करून घ्यायचं. थोडंफार कमी जास्त असेल तर ते कट करून सेम करून घ्यायचं आहे एक्स्ट्राचं. आणि मुंड्यातले जे काही मार्जिनचं दोन इंचाचं आहे तेवढं पुढ पुढच्या आणि पाठीमागच्या भागाचं सेम आलं पाहिजे. थोडंफार कमी जास्त असेल तर ते कट करून सेम करून घ्यायचं. आणि जे काय आयपट्टीच्या साईडचं आहे ते एक्स्ट्राचं आयपट्टी सोडून आपल्याला ठेवून घेऊन चेक करून घ्यायचं. ते चेक करून झालेलं आहे. आता इथं बाहीला बाही सेंटरमधून फोल्ड केलेला आहे आणि सेंटरला मार्किंग करून घ्यायचं आणि जे काय बाही लांबीचं आहे बाही लांबीचं मार्किंग करून घेतलेलं आहे. सेम दुसऱ्या पण बाहीला करून घ्यायचं. बाही सेंटरमधून फोल्ड करून घ्यायचं, सेंटरला एक मार्किंग करून घ्यायचं आहे आणि जे काही बाही लांबी आहे ते बाही लांबीचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता जो काही ब्लाऊजचा पार्ट आहे तो सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती बाही उलटं ठेवून घ्यायचं आहे आणि सेंटरमधून इथं मी बाही शोल जोडायला सुरुवात केलेला आहे. इथं अशा पद्धतीने जे काही बाही लांबीचं मार्किंग करून राहिलेलं मार्जिन असेल तेवढं मार्जिन पकडून इथं बाही जोडून घ्यायचं. इथं एक शोल्डरपासून एका साईडने बाही जोडून झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण इथं जोडून घ्यायचं आणि बाही जोडताना इथं सर्व साईडने मार्जिन हे सेम राहील याची काळजी घेत इथं बाही जोडून घ्यायचं आहे. इथं कुठेही जास्त खेचायचं नाही, अलगद असं पकडत आपल्याला बाही जोडून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने एका साईडचं बाही जोडून झालेलं आहे आणि सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं पण बाही जोडून घ्यायचं आहे. त्याआधी इथं बाहीला डबल टेप देऊन घ्यायचं.
तर अशा पद्धतीने मी बाहीला डबल टिप देऊन घेतलेला आहे. इथं डबल टिप देताना कुठेही एक्स्ट्राचा ब्लाऊजचा कपडा टिप खाली येणार नाही याची काळजी घेत डबल टिप देऊन घ्यायचं. इथं एक बाही जोडून झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरी बाही पण जोडून घ्यायचं. जे काय बाही लांबीचं मार्किंग करून राहिलेलं मार्जिन असेल तेवढं मार्जिन पकडून इथं बाही जोडून घ्यायचं. इथं फुगा बाही आहे आणि बाहीला छान असं डिझाईन पण आहे. याचा जर कटिंगचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, जर कुणाला बघायचा असेल तर तो व्हिडिओ नक्की बघा.
बाहेर डिझाईनिंग आणि स्टिचिंगचा
आणि बॅकनेकचा पण मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ते पण व्हिडिओ नक्की बघा. इथं एका शोल्डरपासून एका साईडने बाही जोडून झालेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने पण इथं बाही जोडून घ्यायचं. इथं फुगा बाही आहे तर इथं व्यवस्थित असं प्लेट्स कुठेही गोळा होणार नाही याची काळजी घेत आपल्याला व्यवस्थित असं बाही जोडून घ्यायचं आहे.
गोळा वगैरे होणार.
आणि इथं बाही जोडताना कुठेही जास्त खेचायचं नाही, एकदम अलगद असं पकडत आपल्याला बाही जोडून घ्यायचं. इथं बाही जोडून झालेलं आहे. आता इथं बाहीला डबल टिप देऊन घ्यायचं आहे. त्याआधी आपल्याला दोन्ही शोल्डर आणि इथं अशा पद्धतीने पकडून घ्यायचं आणि चेक करून घ्यायचं की दोन्ही शोल्डर आणि बाही हे सेम आले आहेत की नाही ते. इथं अशा पद्धतीने मी चेक करून घेतलं आणि बाहीला इथं डबल टिप देऊन घ्यायचं. इथं डबल टिप देताना कुठेही ब्लाऊजचा एक्स्ट्राचा पार्ट टिप खाली येणार नाही याची काळजी घेत डबल टिप देऊन घ्यायचं. इथं अशा पद्धतीने आपले दोन्ही बाही जोडून झालेले आहेत आणि बाहीला डबल टिप पण देऊन झालेला आहे. एकदम छान फिनिशिंग सहित असं फुगा बाही इथं जोडून झालेलं आहे. आता इथं ब्लाऊजला फिटिंग टाकून घ्यायचं आहे. त्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपल्याला ब्लाऊज सरळ भागावरती एक टिप मारून घ्यायचा आहे. इथं ही टिप मारताना एकदम कडेकडेला असं टिप मारून घ्यायचं आणि जे काही मुंड्यातले जॉईंट आहे ते एकतर वरच्या साईडने फोल्ड करायचं आहे नाहीतर खालच्या साईडने. इथं एकदम कडेकडेला असं टिप मारून घेतलेलं आहे आणि जे काही थोडंफार एक्स्ट्राचं असेल बाहेरच्या साईडने तर तो कट करून घ्यायचा आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला पण इथं एकदम कडेकडेला असं टिप मारून घ्यायचं. इथं दोन्ही पार्ट एकावर एक ठेवून घेतलेले आहेत, म्हणजे पुढचा आणि पाठीमागचा भाग एकावर एक ठेवलेले आहेत आणि एकदम कडेकडेला असं टिप मारून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने दोन्ही साईडने एकदम कडेकडेला टिप मारून झालेला आहे आणि जे काही एक्स्ट्राचं इथं कपडा असेल तर ते कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथं हा ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आहे. आता आपल्याला फिटिंगचं मार्किंग करून घ्यायचं आहे, तर त्यासाठी इथं अशा पद्धतीने ब्लाऊज हा उलटा करून घेतलेला आहे. आता इथं हुकपट्टीच्या साईडने आपल्याला हुकपट्टी पकडून जे काही छातीचा चौथा भाग आहे ते चौथ्या भागाचं मार्किंग करायचं आणि कमरेच्या चौथ्या भागाचं, आणि जे काही आयपट्टी आहे ते आयपट्टी सोडून आपल्याला जे काही एक्स्ट्राची आयपट्टी असते ते आयपट्टी सोडून छातीचा चौथा भाग आणि कमरेच्या चौथ्या भागाचं मार्किंग करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि दंडघेरचा इथं दुसरा भाग घ्यायचा आहे.
इथं अशा पद्धतीने मी दंडघेरच्या दुसऱ्या भागाचं मार्किंग करून घेतलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण करून घ्यायचं. इथं मार्किंग करून झालेलं आहे.
आता हे तिन्ही मार्किंग लक्षात
घेऊन आपल्याला एक सरळ लाईन आखून घ्यायचं. तशा पद्धतीने फिटिंगची लाईन आखून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम स्ट्रेट असं आपलं फिटिंगची लाईन आलेली आहे. आता इथं जे काही फिटिंगची लाईन आपण आखून घेतलेलं आहे त्याच्यावरती इथं शिलाई देऊन घ्यायचं आणि इथं शिलाई देताना स्टार्टिंग आणि एंडिंगला शिलाई लॉक करून घ्यायचं आहे. तशा पद्धतीने जे काही आपण फिटिंगचं मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरती बरोबर मार्किंगवरतीच आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायचं. आणि इथं पण सेम मुंड्यातले जॉईंट वरच्या तरी नाहीतर खालच्या तरी साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे. इथं जे काही फिटिंगची लाईन आखून घेतलेलं आहे त्या फिटिंगच्या लाईनवरती दोन्ही साईडने आपल्याला टिप मारून घ्यायचे आहे आणि स्टार्टिंग आणि एंडिंगला कंपल्सरी लॉक करून घ्यायचं आहे. इथं फिटिंगची लाईन मारून झाल्यानंतर आपल्याला पाव पाव इंचावर आतल्या साईडने अजून तीन ते चार टिपा एक्स्ट्राचे मारून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपलं संपूर्ण ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग करून झालेलं आहे. याचा संपूर्ण ब्लाऊजचा कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ याआधी मी चॅनलवर अपलोड केलेले आहेत. जर कुणाला बघायचं असेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. तशा पद्धतीने एकदम छान फिनिशिंगसहित आपला बॅकनेक डिझाईन आणि बाही डिझाईन पण छान असं झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर जर कोणी नवीन स नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते.